मुंबईमध्ये सर्वत्र दहीहंडीचा अत्यंत असा उत्साह आहे. आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार हे त्या मंडळांमध्ये आहेत, त्यांच्याशी आपण थेट जोडले गेलो आहोत. शिशिर,
सध्या दहीहंडीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. आपण सध्या वरळीमध्ये आहोत. सर्वप्रथम ही दृश्य आपण बघूयात. आपल्या समोर हे जे दृश्य आहे, खरं तर हे एक दहीहंडी पथक जे वरळीमध्ये सध्या आपण बघतोय ते थर लावलेलं आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न प्रत्येक सणांमधून केला जातो आणि तसा प्रयत्न आपण बघतोय दहीहंडीमधूनही इकडे साकारण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील एक दृश्य जे आहे ते दहीहंडी पथकाने इकडे समोर हे साजरं केलं जातं. मुख्यमंत्री इकडे पोहोचले, त्यांच्या समोर हा जो एक प्रसंग आहे तो लोकांसमोर मांडण्यात आलेला आहे. एकूणच दहीहंडीची आपण सध्याची खास करून मुंबईमध्ये आपण जर हे बघितला तर मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक, पुणे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. अगदी 8 आणि 9 थरांची हंडी देखील इकडे बनवली जाते आणि त्यासाठी जे मोठे मोठे जे पथकं आहेत, त्याचबरोबर जी मंडळ आहेत त्यांनी देखील तशी व्यवस्था केली आहे. पण सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे सुरक्षेचं. मी कॅमेरामॅनला सांगू इच्छितो कशा प्रकारे बघाल इकडे की एक क्रेनद्वारे इकडे जे आहे ही हंडी बांधण्यात आलेली आहे आणि सुरक्षेची देखील तितकीच काळजी घेण्यात आलेली आहे. जे बाळगोपाळ आहेत, जे अगदी उंच थरावरती असतात, त्यांना हार्नेस बांधून त्यांच्या सुरक्षेची काळजी इकडे घेण्यात येते. अशा प्रकारचं चित्र आपण मुंबईमध्ये जे मोठी मंडळ आहेत त्यांच्याकडे बघू शकता अर्थात, आणि तशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. यावेळेला पोलिसांकडून देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. जी मोठी मंडळ आहेत जिकडे मोठे थर लावले जातील तिकडे देखील आपण बघतोय की अँब्युलन्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या पुरवण्यात आलेल्या आहेत. सण हा सणासारखा साजरा करावा हे सरकारचं उद्दिष्ट आहे, त्यामुळेच सरकारने देखील याला मोठ्या प्रमाणात आपण बघतोय की साथ दिलेली आहे. आणि म्हणूनच वरळी असो अथवा आपण बघू ज्या प्रकारे उपनगरी असतील मुंबईतली, ठाणे असेल, इकडे देखील अशाच प्रकारे हा उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय.
शिशिर.